बोल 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 बोल.
नेवते नाग्या, नेवते. एवढं काय नाग्या.
चालू आहे की हे नाही.
Thank you D J.
अशा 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 मैदानाचं लाईव्ह आहे ज्या मैदानात कोणच पब्लिक नाही.
गप गप.
चालू.
मैदानाच्या मैदान चालू आहे.
नाही देणार.
ही जोडी आली ती पाच नंबर जोडी बांधणार.
आता शाहीद.
D J, thank you. Shri Datta Ramesh Kashinath.
कोणतरी.
शाहीद.
थोडा इफेक्ट आहे हाल, थोडा इफेक्ट आहे हाल. विशेषतः सगळ्या आयोजक बऱ्याच वेळा आयोजकांकडे पैसे किती आहे बघत, विशेषतः सगळ्या आयोजक बऱ्याच वेळा आयोजकांकडे पैसे किती आहे बघत नाही. सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं ही संख्या पहिल्या क्रमांकाचं जेव्हा दहावं सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं ही संख्या पहिल्या क्रमांकाचं जेव्हा दहावं बक्षीस दोन हजार पहिलं बक्षीस.
दोन हजार पहिलं बक्षीस त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश फी एक बक्षीस त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश फी एक जर पडले असले तरी कृपया जर पडले असले तरी कृपया जराचं शेवटचे म्हणजे दहावं बक्षीस असेल तर शेवटचे म्हणजे दहावं बक्षीस असेल त्यांनी त्यांनी मात्र पाचशेच रुपये त्यांनी त्यांनी मात्र पाचशेच रुपये प्रवेश. आणि आपण आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. या प्रवेश आणि आपण आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. या सगळ्या विषयाची चर्चा करणार आहे, आता सगळ्या विषयाची चर्चा करणार आहे असं या ठिकाणी मी पप्प्याला तिथं जा चर्चा या ठिकाणी मी पप्प्याला तिथं जा चर्चा करा सांगितलं म्हणून बोललो मी, काय कुठला आयोजक करा सांगितलं म्हणून बोललो मी, काय कुठला आयोजक नाही.
पहिला गण घे.
बरंच ठेव, वर खाली वर खाली दबकत ठेवू नको. सूचना किंवा ती बक्षीस भरले तरी पाच हजार घेतात, पण समान द्या, पण समान द्या.
आता पंधरा दिवस हा.
योगेश धोंडे साहेब welcome असेल की आपण सन्मान योगेश धोंडे साहेब welcome असेल की आपण सन्माननीय पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना
Thank you bro.
स्वागत केलं जाणार आहे,
Thank you bro.
स्वागत केलं जाणार आहे. धन्यवाद. उपसरपंच आणि पोलीस उर्मिला शेडे मॅडम, डॉक्टर साहेब आपण टाळ्या हो द्या या सर्व पोलीस अधिकारी आज या आयोजकांच्या विनंतीला मान देऊन सुंदर आणि भव्य दिव्य असं मैदान आहे.
हम्म.
सालपे केळवले ग्रामस्थ यांचा सम्राट आणि
त्याचा काय तर नवीन सुरू आहे.
लहान वासर आहे. बघूया स्पर्धेचे नियम सगळ्यांना माहिती. नांगर किंवा पळणारा नांगरी दोन बैल लागली तर जोडी बाद आहे. लुमणी ही असतं गजे ही जोडी बाद आहे, झेंड्यात घुसली.
नाही तर
मैदानावर सगळ्यात उत्कृष्ट असे प्रतीक संतोष टोळे आजगे आकाश.
आलाय बॅग.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. ही पंचा जोडी नंबर तीन गांगेश्वर तीन नंबर जोडी. दहा जोड्या कंपल्सरी झुकून तयार असल्या पाहिजे. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक माननीय आमदार किरण माननीय राजनजी साळवी साहेब यांच्या वतीनं पुरस्कार. सोलगावकरांचा सोन्या आणि चिपळूणचा ड्रायव्हर या कला कशा प्रकारे दाखवतोय. काय करताय सुट्टी नुसती बैल पळणारी असून चालत.
स्पीकर पाहिजे त्याचा.
हो का दिवस काय तिकडं त्या
लय टाइम
ते आहे त्याच्यात भांडी.
चल.
हा?
फोर डेंजर आहे.
अरे भावा भावांचे काय मारतात हे.
जोडी सुटली. ओंकार गेला, बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. मला वाटतं बारा की तेरा एकतीस. वग्नेश तुरळ येतात अंगावर येतील. उठा जरा, नंबर घ्या. या मैदानावर अकरा सेकंद किंवा त्या सारंग यांच्याकडून आधी
त्या पायथी एवढी थोडी आला.
सेकंदात मी तरी आणि
ऊन लागतंय रे.
च्या माध्यमातून अनेकांचं साम्राज्य आपला बुलंद आवाजानं सन्माननीय ज्याला ज्यांच्या बुलंद तोफेने एका छोट्याशा गावामध्ये ज्या हरणी सर्जाची जोडी दादा पवार यांचा या ठिकाणी गुलाल किंग हरणी बरोबर त्यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण वैभवदादा पवार यांचा काही माणसं मोठी असतात त्यांच्या नेतृत्वानं देऊन जातात, तर वैभवदादा पवार यांच्या जनावरांचं आयुष्य देखील घडवून देतात.
हा नाही
असीच असू द्या, तो असू द्या, प्रत्येकाच्या हृदयात असू द्या.
मी सगळ्या आयोजकांचं या दोघांना मनापासून धन्यवाद देतो. तिसावं वर्ष आहे. मी माझ्या आपलं प्रेम माझ्या पाठीशी असत राहुरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवडी आहे. उजवीकडे पळायला आला ड्रायव्हर भाई बाजूचा जो बावडी आहे त्यांना या वर्षी तो गावठी गटात पळाला, या वर्षी बाजारी गटात पळाला होता. चला जोडी नंबर सहा विठलाई देवी प्रसन्न. वेळ काढू नका.
धर हातात. नंतर सन्मान करा.
पाऊस दे तिकडनं बोल.
अजून दिलेलं नाहीये, नाव घ्यायला लावू नका, मला इथे बरोबर वाटत नाही. एक पंधरा मिनिटं वाट बघेन मी तुमची, नाही तर मग सगळ्यांसमोर मला नाही.
हा असं वातावरण राहू दे, असं काय गार होतं.
सात नंबरला स्वराज गुरु आरोली जोडी तयार ठेवा. बावा तटकरे ड्रायव्हर आहे, अतिशय सुंदर परतान घेत.
सुपर तसा. अरे एक नंबर,
जोरात एवढे जोरात, अजून गती वाढायला पाहिजे.
एक नंबर वा तटकरे
अकरा सेकंदाच्या आतमध्ये इनाम आहे. तेरा तेरा पंच्याहत्तर.
वाचला.
माईकवर बोला म्हणजे माझ्यापर्यंत स्पष्ट आवाज येईल.
शानवाच्या जीवात जीव आला, शानवाच्या जीवात जीव आला.
अरे
पण येणार फिक्स येणार.
करू द्या.
ही बाई एक जोडी चांगली आहे.
मगाशी मोहन होता.
कपडा
तेरा पंच्याहत्तर घेतला ना? हा तेरा पंच्याहत्तर.
आपल्या चॅनल
गुरव आपण बघू शकता.
जोडी क्रमांक बारा. पॉईंट बघा पॉईंट.
काय
पांढऱ्या दादा, ज्या पांढऱ्या गुरुवानं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हा खेळ शिकवला, या क्षेत्रातला बेताज बादशाह म्हणून त्याला म्हटलं जातं, कारण त्यांना असे काही इतिहास क्षेत्रामध्ये जे मला नाही वाटत ते कोणाला तोडता येतील.
पाऊस येतोय.
त्याच्याच मुलानं जो आता ड्रायव्हर म्हणून आला त्या मुन्नानं तोडलाय. पाच गुलाल घेतले होते त्याच मैदानात मुन्ना मात्र सहा गुलाल घेऊन वडिलांच्या पुढे गेलाय. पंचांकडे बघ,
भाई टायमर लाव भाई आहे चुकवला ना.
मारतील मार
नाही, डबल आहे, डबल डबल आहे, डबल
मार भांडण
डबल
ते हे
रॉकेट तयार ठेवा.
असं चालत असेल तर मी नाही.
काय करतात काय?
वासर की
वासर नंबर काढतील तर समजेल.
हा नाद आहे ना,
त्यानं हातच नाही मारला.
उठ जरा हात काढ.
वल्लवला ना बरोबर. अजून आला
फिरला ना
कोल्यार का नुसता धावत गेला पाटणं.
तिथं आणून देते आहे.
मुन्ना गुरु काय करतो काय तेव्हा
हे काय चालू आहे?
अमोल गुरव, मोत्या ड्रायव्हर, पांढऱ्या गुरव, सहा सुट्टी मेकर आले आणि नाही.
भीक मंग्या
पडत पण नाही.
भीक मंगे भीक मंगा.
हे काय
आगे एवढे जोरात कुठे गेला कोपऱ्यात घुसमटला.
काय झालं? येऊ दे येऊ दे येऊ दे.
ताण्या
काढून लागतोय बाहेरच्याला चेपूनच ठेवला आणि बांधात बराच वेळ गेला.
जोड
तर दादू
बावीस बहात्तर.
बावीस बहात्तर.
तिकडे पोरींना बघून बैल तिकडे गेला.
या ठिकाणी उपसरपंच केला जाणार आहे. मी साहेबांना विनंती करेन पोलीस पाटलांचा सन्मान करावा, कारण आपल्या मार्गदर्शनाखाली गाव ते दुवा आहेत, कायदा सुव्यवस्था अबाधित राखतात. त्यामुळे आपण आज आमच्या गावाच्या वतीनं फोटोग्राफर समोर या, मंडळाचा टाळ्या होऊ द्या.
शौर्य तो बघ, तिकडे काय बनणार नाही बघ. काय दिसतंय?
ना.
धन्यवाद. यानंतर लगेच उपसरपंच आपण
अरे यांचं सन्मान अजून राहिले कुठं?
गावातील ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी तरुण मंडळी काम करत असते, उपसरपंच
सन्मान कधी पण सन्मान
इकडे इकडे रिक्षा येते, इकडे जोडी.
महोदय यांचा देखील सन्मान होतो. सात ड्रायव्हर अनिकेत गोपाळ
नाही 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 आली. इथं काहीतरी ठेवला नाही त्यांनी, नारळ दिला नाही.
मंडळाचे दोन कार्यकर्ते तिकडे परताना. जोडी आली मैदानात.
पाऊस आला छत्री तयार ठेव.
जोडी नंबर नऊ संदीप शिरवट हरण्या आणि वाघ्या.
आता पोरींची मजा बघा, पोरींची मजा बघा.
जोडीचे टायमिंग पण आले.
बाबा चिखल उठला.
बाबा किती नंबरची जोडी तुमची? अरे असं डायरेक्ट कसं काय मध्ये येऊ शकता तुम्ही? हे शोभी ना, आता स्पर्धा चालू झाली, आज पहिल्यांदा मैदानावर आलो होता काय तुम्ही? आला कुठे कोणाला काय समजलं पण नाही बाबा, असं कधी करू नको रे सोन्या, ही स्पर्धा आहे. पुढची जोडी घ्या.
मी म्हणतो तो नंबर ना त्याचा.
संदीप शिरवटकर.
हा
गप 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 आपली रिस्पेक्ट.
हे शिपोशीवाले आले काय? हा वासर बघा केवढी आहे दुधात.
कोणाची आहे ती पण?
पण लावत नाही.
तू पण पळाली ना.
जाऊ दे, सकाळी आणताना वासरा देऊ काय, आता सोडा त्यांना दोन पियाला.
हलवतोस रे ते, हलवतोस.
जाकी बघ. आपला थोडी जाकीन मूड घालला. लवकर चालू केला नाही.
सांगू नको असं बोलतात हृदय.
टाइम टू टाइम चालू कर. युट्यूबवर ठीक नाही हो, याला अनस्क्रब आहे. कोण?
हा शाबास, थाप तर टाकला पण बैल गेला झेंड्या जोडी पाहत.
एवढा लाईव्ह
मी नेहमी सांगत असतो, रॅलिंगच्या मैदानावर बैलांच्या मागणं कुणी कसाही येऊ शकतो, पण झेंड्याच्या मैदानात जो कासऱ्याची जजमेंट करत करत जोडी परतानावर नऊ नऊ वेळेमध्ये परत आणतो महत्वाचं आहे. आणि आज या मैदानावर ड्रायव्हरांचा कस लागणार आहे, कारण आखूड मैदान अकरा ते बारा सेकंदाचं मैदान आहे आणि याच्यात कासऱ्यावर जजमेंट करत जो जोडी पळवणार तो गुलालाचा मानकरी होणार. चला जोडी नंबर दहा, बाबा गुरव मार्लेश्वर, ज्याने पेंडीचा पोता जिंकलाय, पोत्यावर नशीब काढले. आज बघूया आता इकडं मैदानावर त्यांचं आहे. कार्यकर्ते परतानावर, कार्यकर्ते जा लवकर परतानावर, केळवणीवाले दोन कार्यकर्ते परतानावर.
आकाशात धरलंस. हम्म.
हा तिथेच थांबा, तिथेच नाही, आत नको, बाहेरच.
अरे देवा.
इकडनं हात.
कोण हात दाखवतो कोणाला? आता मी
चला कुठे काय पेन घातलेली लगेच भेटली ती खायला सुरुवात केली का बैलांना का काय? एवढा वेळ नाही असा उशीर होणार आधी सांगायचा, पेन दिलेली नसते आम्ही. पोता नेले नेले बहुतेक फोडली त्यांनी. एक नामांकित जोडी आहे, अनेक मैदानावर गुलालात राहणारी जोडी आहे. उजवीकडे सोन्या आणि जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव, मामाची जोडी भाचा पळवणार.
झुमला क्लिअर.
सुट्टीला पांढऱ्या गुरव, तिकडे अमोल ड्रायव्हर मुन्ना गुरव आणि जोडी बाबा गुरव. सगळे
गुरुच गुरु.
हा?
अरे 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 अरे
चल, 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 चल. आला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. वेळ सांगा.
अकरा पाच.
मेला त्या मुन्नान फिरवला नाही तर.
एटी वन ना पंच एटी वन. चला पुढची जोडी.
त्या झेंडा काढूया.
तेरा नंबर रमेश मोजम.
मस्त झाले काय.
तंटमुक्त अध्यक्ष आपण पुढे या. आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. तंटमुक्त अध्यक्ष प्रदीपजी घाट
अमित नव्याला
ठिकाणी यायचंय. त्यांच्या माध्यमातून सुद्धा पालू गावामध्ये जबरदस्त स्पर्धा होत होत असते दरवर्षी.
जरा नम्रता नम्रता
मोजमकरांची पालुतली जोडी आली.
थोडासा कलर जरा हाय होतो.
ड्रायव्हरचं नाव
झाला कधीच.
आले
नामांकित ड्रायव्हर आहे.
त्यांना आता क्रिकेट खेळणं सोडला नाही. त्याला बोलले ह्या आयुष्यात तर तू.
शिट्टी वाजली, जोडी सुटली.
जबरदस्त जोडी होती.
चला जोडी नंबर चौदा बल्लाळेश्वर प्रसन्न. चौदा नंबर बल्लाळेश्वर मेघी येऊ द्या जोडी पुढं.
बाली
हॅलो हॅलो हॅलो.
तसं.